आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी यल्लम्मा देवीची यात्रा खटाव येथे चालू आहे. या यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रातून व कर्नाटकातून भाविक येत असतात. तसेच या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेत देशी जनावरांचा बाजार अर्थात बैल बाजार फार मोठ्या प्रमाणात भरतो. यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देखण्या बैलजोड्या येत असतात. या यात्रेचे नियोजन सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच वन्नाप्पा वनांवर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी पारोजी, रवी नाईक, गणपती मोरे, संगप्पा पाटील यांनी अतिशय नेटके व जोरदार नियोजन केले आहे. या संदर्भात बोलताना सरपंच रावसाहेब बेडगे म्हणाले,
मी सरपंच खटाव ग्रामपंचायत खटाव रावसाहेब बेडगे. खटावात यात्रेनिमित्त खिलारी जनावरांचा भव्य असा बाजार इथं भरत असते आणि ह्या यात्रेपासूनच सगळे पश्चिम महाराष्ट्रात यात्रेला सुरुवात होत असते कर्नाटक महाराष्ट्रामध्ये. आणि अगदी जातीवंत खिलारी जनावरे इथं विकायला येत असतात आणि 200-300 वर्षापूर्वापासून हे बैल बाजार इथं खटावात भरत असते. सगळीकडे बैल बाजार लोप पावत असताना आमच्या खटावात अजून म्हणजे टिकून आहे आणि इथं सर्व म्हणजे व्यापारी वगैरे सर्व मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा हे खटाव ग्रामपंचायतच्या वतीने मी त्याच्यापासून यल्लम्मा देवीची यात्रा सुरुवात झालेली आहे आणि उद्या मुख्य दिवस आहे फिक्स. आणि परवा दिवशी बैलगाडी शर्यतीचं भव्य प्रमाणात आयोजन केलेलं आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही मी विनंती करीत आहे.
सांगोला, तालुका सांगोला, अकोला गाव आहे आमचं. आमच्या आजोबापासून ही चालत आलेली जत्रा आहे. मग आम्ही आता हे नवीन पिढीमध्ये व्यवस्थितरित्या जोपासायचा प्रयत्न करतोय आणि इथं भरपूर प्रतिसाद आहे. विक्री पण बऱ्यापैकी आहे, घ्यायला विकायला जत्रा चांगली आहे. कमिटी पण व्यवस्थित आहे सगळी, कमिटीचं पण काम व्यवस्थित आहे. पाणी पुरवठा वगैरे सगळा चांगला व्यवस्थित आहे, चारा वगैरे मिळतो, दवाखाना वगैरे आहे. बाकी सर्व गोष्टी सगळ्या व्यवस्थित.
आता तुम्ही सांगितलं की
बाजारामध्ये जवळजवळ 15-16 बैल घेऊन आलेला आहे. त्यातले 4-5 दिलेले आहेत, 7-8-10 राहिलेले आहेत.
चांगली उलाढाल होते इथं.
हो, चांगली उडाला होती.